ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हलकर्णी येथे सोमवारी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन. हलकर्णी ग्रामपंचायत व बेळगाव येथील श्री Ortho and Trauma Care Centre यांच्या संयुक्त विद्यमाने सोमवारी पाच जानेवारी रोजी सकाळी अकरा ते दुपारी चार वाजेपर्यंत ग्रामपंचायत कार्यालय येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आले आहे.
या शिबिराचे उद्घाटन ग्रामपंचायत सरपंच राहुल गावडे व उपसरपंच रमेश सुतार यांच्या हस्ते होणार असून ग्रामपंचायत सदस्य, सदस्या व ग्रामसेवक उपस्थित राहणार आहेत. डॉक्टर देवगोंडा इमा गौंडनावर यांच्या मार्गदर्शनाखाली या शिबिरात रुग्णांची तपासणी व आरोग्यविषयक मार्गदर्शन करण्यात येणार आहे. शिबिरामध्ये सर्वसाधारण आरोग्य सल्ला, रक्तदाब तपासणी, रक्तातील साखरेची तपासणी, मोफत नेत्र तपासणी तसेच हाडांची तपासणी करण्यात येणार आहे. हलकर्णी गावासह परिसरातील ज्येष्ठ नागरिक व गरजू रुग्णांनी या मोफत शिबिराचा लाभ घ्यावा, असे आवाहन आयोजकांनी केलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.